नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आपली <laughs> मी व्हिडिओची सुरुवात करते किचनमधून आणि ज्यावेळेस मी व्हिडिओची सुरुवात केली त्यावेळेस मला कळतंय की इथं मी कपडे वाळू घातलेले आहेत. तर जाऊ दे, असं कपड्याचं काही नाही, पण सगळ्यात जास्त खुशी म्हणजे बाहेर दाखवते की पाऊस सुरू झाले. तर खूप छान असं पाऊस सुरू झालाय. तर आता धान्य बघायचं काम नाही, छान असं धान उगवत आहे आणि खूपच मस्त आणि छान. तर इथं कोणतरी लपून बसलंय आणि मला दिसलंच नाही कोण आहे ते, हे की कोण लपून बसलंय इकडे. तर मानसी थोडीशी रुसली बाजारातून येताना. आज सोमवार होता, येते वेळेस भाजीपाला पण घेऊन आले आणि थोडंसं एक दोन कामं होते ते पण कामं केले. तर मानसी चांगलीच रुसली, मग तिला घरी नको वाटू लागले यायचं हो. मग तिला घरी नको वाटू लागलं, मग थोडी अशी तशी खुईखुई सुरू होती. तर चल बाळा म्हणलं तुला मॅगी करून देते. तर छान अशी पावसामध्ये गरम गरम मॅगी शिजायले. कुणाला मानसी, मला आहे का तुला ग मॅगी?
मला.
हे बघ, फ्रेंडला सांग ना कुणाला मॅगी बनवायची.
वाजते की बघ.
काय वाजते इकडे?
ह्याच्या मॅगीचं.
मॅगीचा ते चुरा असते का बाई?
तुला असतं.
हा, तुझं हेअर कट करावं का?
हा. असंच झालेलं आहे.
असंच झालेलं आहे.
बघ, असंच होत नाही बघ असं.
मग अशीच करायचे. हा, आणि काय खायचंय आता पावसात?
मॅगी.
मॅगी कसलं तोंड होतंय मॅगी सारखं मॅगी.
मिल्क म्हणायचं.
मिल्क म्हणजे?
दूध.
येस. मग शाळेचा फरक पडलाय मानसी तुझ्यावर आता हळूहळू.
हा, माझी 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 फ्रेंड बी येते का?
बर, तर चला आता छान अशी मॅगी शिजायले, तर आपण एक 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 खाली घेऊ. तर मला तापवायचे दूध.
मॅगी. दूध.
येते वेळेस दूध घेऊन आलो तर आम्ही.
मिल्क, मिल्क सारखं दूध.
मिल्क सांगू. बर, छान असं मिल्क आता गरम व्हायले. तर आता भाज्या तर एकदम स्वस्त झाल्या आता आणि हिरव्या पालेभाज्या तर खूपच मस्त. तर 30 रुपयाला एक शेपूची भाजी होती, तर आज 15 रुपयाला एक भेटले.
मम्मी भाज्या हे.
आपल्या पावसामुळे थोड्याशा भाज्या स्वस्त झाल्या कमी जास्त.
मम्मी, त्या भाजी ह्याच्या भाज्या टाक की फ्रीज मध्ये.
फ्रीजमध्ये ठेवू. तर छान असे दोडके, कुणाला खायची दोडक्याची भाजी?
मला.
हा, स्कूलमध्ये काय काय शिकवायला तर?
जानेवारी, फेब्रुवारी.
हा, आणखी? जानेवारी. हा.
जानेवारी.
हा, अरे बापरे, अशी कशी उडी मारली?
<laughs> लय मजा आली.
लय मजा आली. आणि मम्मीलाच पाडलं पाठीमाग.
<laughs> चुकून चुकून झालं.
सावकाश सावकाश, चुकून झालं होय. तर चला,
बाय बाय. लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
<laughs> Bye bye.
Bye bye.
Okay.
ते तिकली आहे का काय?
काय तिकली आहे का काय तिथं?
हा, हे गंडा.
बर, चला.
Bye bye.
तर छान असं आता आखाड सुरू झालंय आणि आखाड सुरू होत असल्यामुळे मी छान एक रेसिपी शूट केलेली आहे की मसाला पुरी. तुला यायचंय का व्हिडिओमध्ये? अशी उडी मारण्यापेक्षा लागल ना. मग मसाला पुरी कशी बनवली त्याची मी रेसिपी पुढे ॲड करते, तर तुम्ही बघा आणि नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर आवडलं तर सांगा, म्हणजे कमेंट करून सांगा की आवडली तर, सॉरी. मग मला आणखीन नवनवीन रेसिपी दाखवायला खूप छान वाटेल तुमच्यासोबत शेअर करायला. आणि मी पण तेवढी काही अशी ॲक्टिव्ह सुगरण नाही, मी पण अशीच कॉपी करून करूनच करत असते कुठल्या कुठल्या गोष्टी. तर मला छान अशी ही रेसिपी आवडली आणि मी ती तुमच्यासोबत शेअर करण्याची इच्छा झाली तर मी करायली आता. काय असते नवीन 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 जानेवारी फेब्रुवारी म्हणून अर्ध्यात दिले सोडून. हाय हाय, होमवर्क कधी करायचंय? काय दिलं होमवर्क आज?
E for elephant, E for fish.
E for elephant, F for fish दिले. येस, चला तर आता सगळे कपडे इग्नोर करा फक्त व्हिडिओ बघणाऱ्यांनी प्लीज, कारण आपल्याकडं हे इथं इथं परत इथं, पुन्हा त्या दरवाजावर, पुन्हा तिकडे बाथरूमच्या <laughs> दरवाजावर, सगळीकडे कलरफुल घर झालेलं आहे.
मला लय छान येते वास. बघ एकदा झालं की. मम्मी एकदा बघ.
छान अशी मानसीसोबत मज्जा झाल्याच्या नंतर आता आपला आखाड जवळ आलाय. मग आखाड जवळ आल्याच्या नंतर आपण करू छान अशी मसाला पुरी. तर त्याची इतकी छान रेसिपी आहे की तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, खूपच टेस्टी आणि नंबर एकच लागते. तर त्याच्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतल्याच्या नंतर त्याला ना अर्धी वाटी डाळीचं पीठ. तर बघू शकता सगळं व्यवस्थित मोजमाप झाल्याच्या नंतर ती असं फुटण्याची भीती नसते आणि सॉफ्टनेसपणा खूप छान आणि खूपच मस्त येतोय. आणि त्याच्यानंतर जेवढं आपण डाळीचं पीठ घेतलं तेवढंच त्यामध्ये ज्वारीचं पीठ पण ॲड करायचं आणि ते छान असं सगळं एकजीव करून घ्यायचं आणि स्वच्छ चाळून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये खराब काही पण असते पिठामध्ये, त्याच्यामुळं चाळल्याशिवाय कुठलीच वस्तू वापरायची नाही. तर त्याच्यानंतर छान असा ओवा बारीक करून मिक्सरमध्ये, नाही तर मी हातावर असा त्याला मॅश करूनच टाकत असते आणि थोडासा दाताखाली आल्याच्या नंतर पण खूप टेस्टी आणि छान लागतोय खायला. आणि त्याच्यानंतर जिरे, तर सोयाबीनची भाजी करण्यासाठी आमच्याकडे हे जिरे पूड आणलेली होती, तर मी तीच यामध्ये ॲड केली, दुसरं बारीक वाटून टाकण्यापेक्षा. आणि त्याच्यानंतर मीठ ॲड केलं त्यामध्ये आणि मीठ झाल्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट, तर हे माझं लाल तिखट काही तेवढं तिखट नसल्यामुळं मी थोडंसं जास्तच टाकायला मध्ये. आणि थोडीशी हळद टाकायची, का तर कलर छान येण्यासाठी, आणि जेवढा कलर आणि खूप छान तेवढी टेस्टी पण खायला लागते आणि खूपच मस्त लागते. आणि त्याच्यानंतर एक 3 चमचे एकदम असं कडकडीत तेल गरम करायचं. तिकडे गॅसवर तेल गरम करायला ठेवले तोपर्यंत मी तिळं स्वच्छ करून घेते, कारण थोडीशी मला तिळामध्ये जाळी दिसली. तर छान अशी आता तेल टाकून घेऊ आपण मध्ये. तर बघू शकता तुम्ही पिठाला असा किती छान कडकडीतपणा येतोय. तर खूपच मस्त आणि टेस्टी फुलते पण जास्त. तर तुम्ही आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा थोडा थोडा थोडा, तर खूपच मस्त क्रंचीपणा येते. आणि आखाडामध्ये तर बघायचं कामच नाही, बाहेर पाऊस सुरू झालेला असते आणि प्रत्येकाला चटकमटक खाण्याची इच्छा असते. तर तसंच काहीतरी धरा. आणि तिळं थोडेसे जास्तच टाकलेले त्यामध्ये मस्त लागते, तर त्याच्यामुळं आणखीन वेगळी काहीतरी चव मिळाल्यासारखं. आणि हे तेल बघू शकता पिठाला कसा असा कडकडीतपणा आला आहे. आणि थोडंसं तेल जास्त झाल्यामुळं मग मी अर्धच टाकलं आणि बाकीचं ठेवलं. आणि एकदम हातमध्ये घालायचं नाही, तेल एकदम गरम असल्यामुळं ते चांगला चटका बसण्याची भीती असते. तर मी अगोदर चमच्यानं पूर्ण हलवून घेतलं आणि ते पिठामध्ये तेल मिक्स झाल्यामुळं ते पटकन त्याच्यामध्ये थंडपणा निर्माण झाला. तर ते थंड झाल्याच्या नंतर छान असं त्याला एकजीव करून घ्यायचं, मॅश करून घेतल्यासारखं. तर छान असं आता एकजीव पीठ करायचं आणि लागल तसं त्यामध्ये पाणी ॲड करीत राहायचं. आणि सगळं पीठ एकजीव झाल्याशिवाय त्याच्यामध्ये टेस्ट उतरत नाही, नाहीतर मग मागं पुढे कुठला खरट तरी घास लागते किंवा कुठला तिखट तरी लागत असते. तर छान असं आता मी एकजीव करून घ्यायले. तर छान असं आता मी एकजीव पीठ करून घ्यायले. आणि हे गव्हाचं पीठ असल्यामुळं हाताला तर चिटकणारच, तर चांगलंच हाताला चिटकायले. काढत काढत हळूहळू, पिठानं काढण्यापेक्षा मी असं हातानंच थोडं थोडं काढून घेतलं. पीठ आणखीन जास्त झालं तर कमी जास्त त्याचं सगळं सेटअप बदलून जाईल म्हणलं आणि खायला पण टेस्टी नाही लागायची. आणि तेलाचा हात थोडासा पुसून असा घट्टसर उंडा ठेवायचा, एकदम पातळ ठेवायचा नाही. तर छान असा घट्टसर उंडा ठेवल्याच्या नंतर आता लाटून घ्यायची एक एक पुरी. नाही तर अगोदर मी आतरून घेते खाली कपडा, कारण ते किचन वाट्यावरून सरकत आहे बाजूबाजूला. तर मस्त असं आता आपण लाटून घेऊ त्याला.
पुऱ्याची साईज ही आपल्या मनावर असते कशी बनवायची ते. तर मी छोटासा गोळा घेतलाय आणि छान अशी लाटून घेतली, एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. तर छान अशी मध्यम आकारामध्ये बनवून घ्यायची आणि त्याला मी वाटीनं छान असा राऊंड मारून घेतला एक. तर अशी खूप छान सोपी सोपी आयडिया असते तर आपल्याला पुऱ्या वगैरे घरी करण्यासाठी. तर इकडं तेल तापले मस्त असं. तर चला तुम्ही आता बघू शकता तेलामध्ये किती छान अशी आपली आता पुरी तळते. तर माझा ट्रायपॅड मी थोडंसं समोरून घेते. तर बघा किती छान व्हायला पुरी आता. आणि छान अशी दोन्ही साईडनं भाजून घ्यायची, आणखीन छान आणि कुरकुरीतपणा जास्त येते त्याच्यामध्ये. आणि कुरकुरीतपणा छान आल्याच्या नंतर खायला टेस्टी लागते. तर हे बघा आमचा रिझल्ट तुम्ही पुढे पुऱ्यांचा. तर आखाडी स्पेशल नक्कीच करा आणि कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. आणि आता मानसीचं बघा, खूप जास्तीला आवडली, तुम्ही पण नक्कीच करून बघा आणि व्हिडिओ थांबवा.